अरे पोट्या, गर्लफ्रेंड परत सोडून गेली का? Boycott china मनावर घेतलं त्यांनी. Boycott china? PUBG सोबत 118 अप्लिकेशन आपल्या देशात बंद झाले, त्याच्या दुःखात आहेत राजे. अबे, डोक्याचा वापर का फक्त हेल्मेट ठेवायला करते तू? हा? नव्हे तर पबजी सकट मोबाईलही आउट केला भाऊनी आपल्या घरात. न्यूजवर पाहिलं आणि मोबाईल फेकला. Boycott china म्हणजे आता ह्या पुढं वस्तू घ्यायच्या नाही. अरे काय राजा हो, तुम्ही एवढे शिकले सवरलेले पोरं, डोकं लावलंच नाही की याला आपण चुकीचं वागतोय. नाही, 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 नाही. बघ, एक गोष्ट सांगतो, आपल्याकडं जी वस्तू कमी असते ना, त्याचा उपयोग पुरेपूर करता आला पाहिजे. तुझ्या वागण्यावरनं तर बापू मला एक गोष्ट चांगल्याने समजली आहे की तू लहानपणी डोक्याच्या भारावर पडला असशील. काय म्हणतो मित्रा, आता गेलेली वस्तू काय परत येणार नाही. ओ काका, खूप भूक लागली हो, पोटात कावळे ओरडायला लागलेत. आता काही भेटलं नाही ना त्यांना खायला तर बाहेर येतील हो ते. तर तुला का आता उंदीर देऊ? कावळा उंदीर खाते ना, तर म्हटलं पोटातले कावळे तुझे शांत होऊन जाते. <laughs> झाला थुकरट विनोद करून झाला? काका, तुम्हाला थुकरट बोलला, थुकरट. थूक लावून मारेल, समजलं का? एक काम कर, खाली जा आणि बघ त्याच्या मोबाईलचं काही सापडतं का. हो, जा ना, बघून ये ना, जर काही भेटलं तर. हो, मी जाऊन बघतो जरा खाली. थोडं बहुत काहीतरी नक्की भेटून जाईल त्या फोनचं, पाहून घेशील. पहा, तुम्हा दोघांनी एक गोष्ट सांगतो, राग हा माणसाचा शत्रू असतो. पण मी तर ऐकलं की आळस हा माणसाचा शत्रू असतो. बेओ, चौथी फेल. राग पण शत्रू असतोच.
अरे, आता माझा फोन आहे. भेटला, भेटला, माझा मोबाईल भेटला. एक गोष्ट मला सांग, तू फेकला काय? तुमचा फोन फेकला त्याने. हरामखोर. काडी, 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 काडी. अरे, तू झाडू ठेव खाली. काका, राग माणसाचा शत्रू आहे काका. काका नाही, काका, काका नाही, काका नाही, काका, काका. हरामखोर. जाऊ दे. दुसऱ्यास सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. जाऊ दे, भूक लागली, ऑनलाईनच ऑर्डर करतो. हॅलो, हा भाऊ, हा एक प्लेट बिर्याणी पार्सल.
You done know.